संविधानाने दिलेले अधिकार, बिघडत चाललेली परिस्थिती, विधानसभा व विधान परिषदेचा दुरुपयोग यासाठी एक माजी सैनिक सतरा वर्ष देशसेवा करून सेवानिवृत्तीनंतर कुठेतरी होणाऱ्या अन्याय विरोधात माजी सैनिक दिलीप गोवर्धन सरदार हे दिनांक सात ऑक्टोबरपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसले असून त्यांच्या प्रमुख मागण्या आमदार दोन्ही सभागृह यांच्या वेतनातून पन्नास टक्के कपात करण्यात यावी. आमदाराने उमेदवारी अर्ज दाखल करताना मालमत्तेचे विवरण दिलेले असते, तेच विवरण पुन्हा पाच वर्ष कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर संपत्तीचे विवरण द्यावे, कारण जनतेला कळेल त्याच मालमत्तेमध्ये किती वाढ झाली. राज्यसेवा आणि केंद्रीय सेवा अधिकारी यांची पेन्शन बंद केली, त्याचप्रमाणे आमदार खासदार यांची पेन्शन बंद करण्यात यावी, कारण आमदार खासदार हा एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा पद भोगेल तर त्यांना पंधरा वर्षामध्ये तीन पेन्शन मिळतात. राज्यसेवेतील आणि केंद्रीय सेवेतील कर्मचाऱ्यांना जुने पेन्शन योजना लागू करा इत्यादी मागण्यांसाठी उपोषणाला बसलेल्या माजी सैनिक दिलीप गोवर्धन सरदार पाठिंबा अकोला जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक संघटना, माजी सैनिक समन्वय समिती अकोला जिल्हा, अखिल भारतीय मराठा महासंघ अकोला जिल्हा विविध स्तरावरून पाठिंबा मिळत आहे.
मी माजी सैनिक दिलीप सरदार आणि माजी माजी सैनिक समन्वयक टीम अकोला, आमची सर्वांच्या तर्फे एक मागणी आहे शासनाकडे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमची मागणी आहे की आमदाराचं पेन्शन चालू आहे, बाकीचे जे आहेत राज्यसेवेतील आणि केंद्रीय सेवेतील कर्मचारी सर्वांचं पेन्शन स्कीम बंद केलेली आहे. शासनानं हे सर्व कर्मचाऱ्यांना सांगितलं की सरकारी तिजोरीवर पडणारा अधि अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी आम्ही हे पेन्शन बंद करत आहोत. मग असं असताना आमदारांचं पेन्शन का सुरू आहे? आमदारांचं पेन्शन का नाही बंद केलं? आज दुसरी मागणी आमची आहे की आमदाराचं वेतन पन्नास टक्के कपात त्याच्यामध्ये झाली पाहिजे. आमदाराच्या वेतनामध्ये कुठंसं तुम्ही कोणता आंदोलन मोर्चा बघितला का की बुवा यांनी कोण कुठं मोर्चा काढला, आंदोलन काढला, यांना पेन पे पेमेंट वाढ करायचे? काहीच नाही. स्वतःजवळ सत्ता सत्ता आहे, कागद आहे, पेन आहे, कलम आहे, संविधानाची ताकद आहे. सभागृहामध्ये बसून कोणताही निर्णय पास करून टाकतात. एका झटक्यात ते सर्व पास होऊन जाते. चाहे कोण्याही पक्षातला असो, कोण्याही पार्टीचा असो, कोणीच विरोध करत नाही. आपल्या आप त्यांचं पेमेंट वाढ होऊन जाते. म्हणून माझी मागणी आहे की आमदाराच्या वेतनामध्ये वेतन हे शंभर टक्के बंद करा, पेन्शन प शंभर टक्के बंद करा, वेतनामध्ये पन्नास टक्के कपात करा. आणि जसा उमेदवारी अर्ज भरताना उम आमदार हा सांगते की माझ्याजवळ एवढी प्रॉपर्टी आहे, एवढी संपत्ती आहे, तसंच त्याचा कार्यकाल संपल्यानंतर त्याला सांगणं बंधनकारक असं. पाच वर्ष कालावधी झाल्यानंतर त्यांना त्याचा सांगावं, महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्यावं की तू किती कमावलं तुम्ही प्रॉपर्टी, किती वाढ झाली की घट झाली, हे सम महाराष्ट्राला समजलं पाहिजे. यांना सेवा केली की यांना खरोखरच मेवा खाल्ला. आणि चौथी मागणी आहे की जुनी पेन्शन योजना सरसकट चालू करा, हे आमची मागणी आहे.
औरंगाबाद आले गो या मग.